यासाठी की आपल्या शरीरात विविध रोगांना आपण निमंत्रण देतो. पुरेशा पोषक आहाराअभावी आपल्याला त्या गोष्टींची इम्युनिटी जी आवश्यक असते ती आपल्याला कमी पडते. आणि योग्य ते ज्ञान हे प्रत्येकाकडेच नसतं की कुठले जीवाणूमूल्य आपल्याला आवश्यक आहे. त्यामुळे आपल्याला न्यूट्रिएंटची कमतरता जाणवते. तर ही जी डेफिशियन्सी आहे ती आपल्याला व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स यांच्या कमतरतेला आमंत्रण देते, ज्यामुळे आपल्याला आरोग्यविषयक वेगवेगळ्या अडचणी जाणवू शकतात. उदाहरणार्थ समजा आता कॅल्शियमची जर कमतरता असेल तर आपल्याला हाडांचे आजार जसं की ऑस्टिओपोरोसिस वगैरे होऊ शकतो, किंवा आयर्नची जर कमतरता असेल तर ॲनिमिया जाणवू शकतो, ज्यामध्ये रक्ताची कमतरता असते. व्हिटॅमिन एच्या डेफिशियन्सीमुळे आपल्याला रातांधळेपणा किंवा डोळ्यांची दृष्टी अंधुक होणे अशा प्रकारचे गंभीर स्वरूपाचे परिणाम जाणवू शकतात. तर ह्या सगळ्या समस्यांसाठी आपल्या मोदी केअरने आपल्याकडे हे एक अतिशय उत्कृष्ट प्रोडक्ट आणलंय, ते म्हणजे मल्टीव्हिटॅमिन मल्टीमिनरल. त्याचं विशेष काम म्हणजे आपली न्यूट्रिशनल जी गॅप असते, म्हणजे आपल्या शरीराला जी आवश्यक न्यूट्रिएंट्स आहेत आणि आपल्या आहारातून मिळणारी न्यूट्रिएंट्स यांच्यामधली जी गॅप असते ती भरून काढण्यासाठी हे प्रोडक्ट एक्झॅक्टली काम करतं. आता ते कशा प्रकारे, तर ते त्याच्यामध्ये 12 प्रकारचे व्हिटॅमिन्स आहेत, 8 प्रकारचे इम्पॉर्टंट मिनरल्स आहेत, 6 फायटोन्यूट्रिएंट्स जे म्हणजे पोषण मूल्य प्रोव्हाइड करणं हे त्यांचं काम असतं, ते न्यूट्रिएंट्स, आणि 2 प्रकारचे अमिनो ऍसिड्स हे याच्यामध्ये आपल्याला आढळतात, जे आपल्या शरीराच्या ओव्हरऑल ग्रोथसाठी, वाढीसाठी आणि रक्षणासाठी आवश्यक आहे. त्यातले काही घटक अगदी थोडक्यात एका ओळीत सांगायचे तर त्यामध्ये ल्युटीन जे असतं ते आपल्या डोळ्यांचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी मदत करतं. लायकोपेट्स असतं ते हार्ट हेल्थसाठी मदत करतं. जिन्सिंग असतं जे आपली स्मरणशक्ती, स्टॅमिना वाढवतं. गिंगो कोलोबा हे आपल्या ब्रेन हेल्थसाठी आवश्यक आहे. आणि पिपरीन म्हणजे आपली काळी मिरी याची पावडर जी आपल्याला हे सगळे न्यूट्रिएंट्स ॲब्झॉर्ब करण्यासाठी खूप छान प्रकारे मदत करते. तर अशा प्रकारे हा वेल मल्टीव्हिटॅमिन हा एक सर्व समावेशक असा एक प्रोडक्ट आहे आणि त्याचे मूळ उपयोग म्हणजे आपलं मेटाबॉलिझम म्हणजे चयापचय शक्ती वाढवण्यासाठी त्याचा खरा उपयोग आहे. आणि त्याचप्रमाणे आपल्या शरीरातील सर्व व्यवस्था ही सुरळीत चालण्यासाठी सुद्धा ते आवश्यक आहे. आपल्या शरीरात जी बारीक सारीक झीज होते रोजच्या धावपळीमुळे ती भरून काढण्यासाठी हे अतिशय उपयोगी आहे. आपला ताणतणाव आणि स्ट्रेस कमी करतं आणि जास्त काळ आपल्याला एनर्जेटिक आणि उत्साह टिकवून ठेवतो. इव्हन आपल्या शरीरातल्या फॅटचं रूपांतर हे एनर्जीमध्ये करण्यासाठी हे खूप मदत करतं. हा प्रोडक्ट आम्ही सगळ्यांनीच वापरला आहे आणि त्याचे खूप चांगले परिणामही आम्हाला दिसत आहेत. आणि त्याचा रेकमेंडेड यूज म्हणजे तो दिवसातनं एक गोळी आपण घेऊ शकतो आणि डॉक्टरच्या सल्ल्यानुसारही आपण ते घेऊ शकतो किंवा इन जनरलही याचे काहीच साईड इफेक्ट किंवा अपाय नाहीये. त्यामुळे आपण नक्कीच सर्वांनी ही गोळी एक चालू करावी आणि त्याचे परिणाम बघावेत. ही अशा प्रकारची गोळी आहे, त्या प्रकारची ब्राऊन टॅबलेट आहे ही, आणि ही जनरल आहे, म्हणजे ही मेन आणि वुमन सगळ्यांनाच, लहान मुलांनाही चालू शकते. शक्यतो 18 वर्षावर आपण हे रेकमेंड करतो, तर त्याप्रमाणे तुम्ही याचा नक्कीच फायदा घ्यावा.
स्वरा, तुझे नोटबुक्स They.
Thank you.